मग आपण बटर वडापाव, त्यासाठी लागणार साहित्य बघूया.
4 बटाटी.
4 बटाटे इथे उकडून घेतलेली आहेत.
जिरे पावडर, धणे पावडर आत्ता भाजून बारीक केलेलं आहे. हा ठेचा, आलं, लसूण, मिरची, आमसूल पावडर, कांदा, कोथिंबीर, ही मिरची तळायला आणि हे भाजीसाठी कढीपत्ता. आता आपण टाकून घेऊया इथे थोडी राई फोडणीला, थोडं जिरं, कांदा, टाकते नाही जास्त, बस.
आता कांदा टाकले आपण, त्यात आपण टाकतो थोडीशी हळद.
हळद.
इथे आपण हळद टाकून घेतलेली आहे. आता आपण त्यात टाकतोय मिरचीचा ठेचा, म्हणजे तो आपण मगाशी करून घेतला, मिरची, आलं आणि लसूणचा.
कढीपत्ता,
एकत्र करून घेऊया आपण ते आता. त्यात आपण टाकतोय चवीनुसार ना?
मीठ हो,
चवीनुसार मीठ टाकले. ते आता आपण एकत्र करून घेतलं. आता त्यात टाकतो आपण बटाटे.
बटाटे अशीच टाकली त्यामुळे पूर्ण बारीक निघतात. गॅस कमी आहे.
आता आपण त्यात काय टाकणार?
कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर.
आता यात आपण टाकले कोथिंबीर.
धणे पावडर आपण फोडणीला नव्हती घातली, जिरे पावडर फोडणीला नाही घातली, वरून घालतोय.
हे आपण वरून घातलेलं आहे. आता ते आपण एकत्र करून घेऊया.
सगळं झालं आता सगळं. हां, आमसूल पावडर. ही भाजी आपली झालेली आहे.
वड्याची आतली भाजी आपली रेडी आहे.
आता आपण पीठ करून घेऊया.
आता वरचं जे कवर लागतं ते आपण करून घेऊया वड्याला. त्यासाठी आपण इथे घेतलं आहे बेसन. किती घेतलं आहे?
हे 5 चमचे बेसन आहे.
5 चमचे बेसन आहे. इथे हळद टाकाय,
हळद, हळद,
मग आपण त्यात टाकतो हिंग,
थोडासा हिंग टाकतोय, मीठ,
चवीनुसार मीठ.
हे पाणी घेतोय.
आता थोडं थोडं पाणी घेऊन आपण ते एकत्र करून घेऊया.
हे राहिलं सोडा, सोडा
आणि थोडंसं खायचं आपण सोडा टाकलं त्यात.
एक चिमूट टाकले.
आता पाणी घेऊन ते आपण एकत्र करून घेऊया. इथे वड्यासाठी लागणार बेसन आता फेटून घेतलं, कोटिंगसाठी फेटून घेतलेलं आहे.
कोटिंग आहे बघ, जास्त पातळ नाही करणार आहोत आपण.
थोडं जाडसरच ठेवणार आहोत. इथे आपण आता बेसन फेटून घेतलं आहे.
असं एवढं घेतलं.
इथे आता आपण बटाटे वडे हे काय आपण बनवून घेतले ना?
हो. चला आता सोडूया त्यात.
आपण त्याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता ते आपण बेसनमध्ये डीप करूया. आता आपण ते फ्राय करायला टाकू. इथे तेल तापवा ठेवलेलं आपण, त्यात आपण ते फ्राय करून घेऊया. बटाटा मस्तपैकी फुगलेला आहे. हा दुसरा पण असंच आपण बेसनमध्ये डीप करून घेतलेला आहे. आता तो पण तेलात फ्राय करायला सोडूया. पहिला वाला झालाय.
नाही, होऊ दे त्याला, शिजाय वेळ लागतो, लगेच नाही होत.
दुसरा पण असा टमटमीत फुगलेला आहे.
छान फुगले बघ.
दोन्ही बटाटे वडे आपले फुगलेले आहेत टमटमीत असे.
बघ छान आलेत ना फुलून बघ.
ते बाहेर.
हा झाला, तो नंतर घातले ना पण.
एक आपण काढून घेतलेलं आहे.
एक होते, त्याच्याबरोबर आपण मिरची करतोय.
त्याच्यावर आपण थोडीशी अशी मिरची टाकूया तळायला. दुसरा वडा पण आपण काढून घेतलेला आता.
मिरची काढून घेऊ.
आता आपण मिरच्या तळायला टाकल्या, त्या पण काढून घेऊ.
झाली आपली.
मिरच्या पण आपल्या टमटमीत फुगलेल्या आहेत. आता ते आपण काढून घेऊया. आता आपले इथे मिरची आणि वडे तळून झालेले आहेत. आता इथे आपण पाव घेतलेत, त्याला आपण बटर लावतोय.
बटर लावून घेऊ. सगळीकडे बटर लावून घेतोय. लाल चटणी.
इथे आपण लाल चटणी करून घेतलेली आहे, ती लावतोय.
हिरवी चटणी.
हिरवी चटणी लावूया. आणि थोडीशी सुकी चटणी लावूया.
सुकी चटणी.
आणि त्याच्यात आपण हे वडे भरूया.
आणि त्याच्याबरोबर ही मिरची.
त्यासोबत ही मिरची आणि चटणी एक्स्ट्रा लागली तर चटणी. हे आता ही डिश आपली रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि subcribe करायला विसरू नका. Thank you.